नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण इयत्ता 8वीचा सरावसंच 10.2 करणार आहे. याच्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे भागाकार करा, भागाकार व बाकी लिहा. ठीक आहे, याच्यातला पहिला प्रश्न आपण लिहून घेऊ. वाय वर्ग अधिक 10y अधिक 24, भागाकार करायचा आपल्याला वाय अधिक 4 न भागाकार करायचा. तर आपल्याला काय करायचं, वाय वर्ग अधिक 10y अधिक 24 भागिले आपल्याला भागाकार करायचा 4 वाय अधिक 4 न भागाकार करायचा. मग काय करायचं, तुम्ही हे जे पद आहे ते जशा तसं घ्यायचं. बहुपदी आपण घेतली ते आणि त्याला कशाने भागायचं, वाय अधिक 4 न भागाकार करायचा. आता हे करताना व्यवस्थित लक्ष द्यायचं इथे. ठीक आहे, काय करायचं, ठीक आहे, इथं जे पहिलं पद आहे ते आपण इथं घ्यायचं आहे. पहिलं पद काय आहे, याचे काय वर्किंग आपल्याला महत्वाची आहे, याची वर्किंग समजून जर घेतली तरच तुम्हाला उत्तर येणार आहे. हे वायचा वर्ग आणि हे इथलचं सुरुवातीचंच घ्यायचं, फक्त इथलचं सुरुवातीचं आणि इथलचं सुरुवातीचं घ्यायचं. त्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला पहा, इथं वाय वर्ग म्हणजे वाय दोन वेळेस लिहायचा, इथं वाय एकच वेळेस, इथं वाय एकच वेळेस लिहायचा. मग याचं उत्तर किती आलंय, हे वाय हे वाय कटलं, उत्तर किती उरलं इथं वाय. उत्तर जे वाय आलं ते आपल्याला इथं भागाकाराच्या ठिकाणी लिहायचं. आणि हे इथं संपलं नाही तर इथं आपल्याला काय करायचं, हे वाय घ्यायचे अजून, वाय नाही हे जे वाय अधिक 4 आहे त्याला कंसामध्ये घ्यायचे आणि त्याच्या संग गुणाकार करायचा आहे. म्हणजे इथं दोन वेळेसची वर्किंग आहे आपल्याला. जसं 10.1 मध्ये आपल्याला एकच वेळेस वर्किंग करायची होती, इथं दोन वेळेस वर्किंग करावं लागणार. वाय न वाय लागून वायचा वर्ग येते, वाय न 4 लागून काय किती येणार, 4 4 वाय. आता आपल्याला काय करायचं, हे जे आलेलं आहे आपलं उत्तर ते आपल्याला इथं लिहायचं, वाय वर्ग अधिक 4 वाय. व्यवस्थित समजून घ्या, एवढं काही सोपं नाही आहे आणि अवघड तर अजिबात नाही, फक्त व्यवस्थित लक्ष दिलं तर तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील. आता आपल्याला काय करायचं, वजाबाकी येते इथं वजाबाकी लिहायचं, अधिकचं आपल्याला इथं वजा लिहायचं, वजाचा असेल तर अधिक करायचं, अधिकचा असेल तर वजा करायचं. हे पहिलं पद ऑटोमॅटिकली कटून जाते, याला लिहायची गरज नाही, इथं शून्य पण लिहायची गरज नाही आपल्याला. 10 मधून 4 गेले, उत्तर आलं 6 वाय अधिक हे किती आहे 24.
समजलं का व्यवस्थित, का अजून समजावून सांगायचं आहे? ठीक आहे, समजलं सगळ्यांना? ठीक आहे. आता काय करायचं, हे जे आहे इथलचं किती पद घ्यायचं, पहिलं पदच घ्यायचं 6y, आणि इथलचं कोणतं पद घ्यायचं, पहिलंच घ्यायचं वाय. आता इथे डायरेक्ट करू शकतो आहे की नाही, हे वाय कटला, हे वाय कटला, उरले किती 6. मग इथे लिहायचे अधिक 6. मग दुसरी स्टेप काय केली, इथे जे उत्तर आलं 6 त्याला याला कंसामध्ये घ्यायचं आणि त्याला आपल्याला काय करायचं, ह्या 6 ने गुणायचं. म्हणजे जे उत्तर आलं 6, 6ला आपल्याला कशाला भागाकार द्यायचा, त्याला गुणायचा आहे, वाय अधिक 4ला गुणायचं आहे. दोन वेळेस करायचं, पहिले भागाकार करायचा, नंतर आलेल्या उत्तराला आपण ज्याच्यानं भागाकार देतोय त्याला गुणायचं आहे. मग गुणल्यावर आपल्याला उत्तर करायचं 6 गुणिले वाय 6 वाय, 6 चोक 24, 6 गुणिले वाय किती येणार 6 वाय, 6 चोक 24. आता जे उत्तर आलं ते आपल्याला इथं लिहायचे 6 वाय अधिक 24. आता हे सगळं कट केलं, जशा तसे आहेत, वजाबाकी करा, प्लसचं मायनस करा, हे सगळे आलं आपल्याला 0 0, म्हणजे उत्तर 0 आलेलं आहे आपल्याला. ठीक आहे, जशा तशी किमती झालेल्या आहेत. मग यातला इथं लिहायचं आपल्याला कोशंट, भागाकार, सॉरी भागाकार, मराठीत भागाकार लिहायचा, इंग्लिश कोशंटमध्ये कोशंट लिहितो आपण. भागाकार, भागाकार आलेला आहे आपला वाय अधिक 4 अधिक 6 आणि बाकी आपल्याला आले, बाकी आपल्याला किती उरली 0. चला आपला पुढचा प्रश्न आहे पीचा वर्ग अधिक 7p वजा 5 भागिले पी अधिक 3. मग आपल्याला काय करायचं, ही पदावली आपल्याला लिहून ठेवायची. पीचा वर्ग अधिक 7p वजा 5 पी अधिक 3, पी अधिक 3. आता आपण करताना काय केलं होतं पहा, हे पहिलं पद घेतलं होतं आहे की नाही, पहिलं पद आणि इथलचं पहिलं पद, ह्या दोघांचा भागाकार केला. पहिलं पद आहे पी वर्ग आणि इथे किती आहे पी, पी वर्ग म्हणजे पी किती झाली यायचा, पी 2 झाली यायचा, पी किती झाली यायचा एकदा, हे कटलं हे कटलं, उत्तर किती आलं तुमचं पी. आता हे जे उत्तर आलेलं आहे इथं, हे काय करायचं तर भागाकाराच्या जागी आपल्याला लिहायचं आहे. नंतर काय केलं तर सांगा बरं, नंतर काय केलं होतं आपण, काय केलं होतं,
ते पी स्क्वेअर जशाला तसा.
पी जशाला तसं लिहायचं आणि त्याला काय करायचं, हे जे आपण ज्याच्यानं भागाकार केलेला आहे त्याच्यानं आपल्याला गुणायचं, हे कंसात घ्यायचं ज्याच्यानं भागाकार करायलो आणि या दोघांचा गुणाकार करायचा. कळालं का? ठीक आहे. आपलं जे उत्तर आलं पी, पी कसा आला आपण 10.1 मध्ये व्यवस्थित पाहिलं होतं.
हे घ्यायचं ज्याच्यानं भागाकार करायलो आणि हे आपलं जे उत्तर आलेलं भागाकार त्याच्यानं गुणाकार करायचा. आता काय करायचं, गुणाकार करायचा. पी गुणिले पी, पीचा वर्ग अधिक पी गुणिले 3, 3 पी. आता हे लिहायचं कुठे तुम्हाला, इथं लिहायचं पीचा वर्ग अधिक 3 पी. वजाबाकी करा, प्लसचं होईल मायनस. हे पी वर्ग पी वर्ग कटून गेला, काहीच लिहायचं नाही. 7 मधून 3 गेले 4 पी वजा हे पुढचं जशाला तसं लिहायचं. आता हे जे आलेलं आहे इथलचं पहिलंच पद घ्यायचं. पहिलं पद किती आहे, 4 पी. आणि त्याला कशाने बघायचं आपल्याला, पहा इथलचं सुरुवातीचं पद आणि इथलचं सुरुवातीचं पद, सुरुवातीचं पद आणि सुरुवातीचं पद आपल्याला काय करायचं, भागाकार करायचा. हे पी कटलं, ही पी कटलं, उरले किती, उरले 4. पुन्हा डाऊट आहे का?
4 9.
हे आपल्याला 4 इथं लिहायचं. आता हे 4 ने याला गुणायचं, याला कंसात घ्यायचं आणि 4 न गुणायचं. 4 पी अधिक 3, 4 न पी ला गुणलं 4 पी येतात, 4 न 3 ला गुणलं उत्तर किती येते, 12. वजाबाकी करायचं, 4 पी अधिक 12. वजाबाकी करताना इथं वजाबाकी लिहायचे, प्लस होते वजाबाकी. हे 4 पी 4 पी कटून गेले, वजा 5 आणि वजा 12 दोन्ही वजा वजा आहे, तर वजा वजाची काय होती अधिक. 5 आणि 12 किती होतात, 17. वजाबाकीला वजाबाकीचं चिन्ह येते, बाकी काय ना आपली 17. आता इथं आपलं उत्तर इथं संपणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला जे क्वोशंट लिहायचं आहे पी अधिक 4 हे क्वोशंट आहे, म्हणजे भागाकार आहे, याला इंग्लिशमध्ये क्वोशंट म्हणतो, भागाकार. आणि बाकी किती आली आपली, बाकी बरोबर वजा 17 आली, ते लिहून टाकायचं. ठीक आहे, हे लिहून टाकायचं बाकी आणि भागाकार आणि बाकी लिहून घ्या. हे मायनस आपण 7 लिहिलं इथं, याचं उत्तर येईल मायनस 17.
तसं का?
चला आपला तिसरा प्रश्न आहे, या 3x अधिक 2x चा वर्ग अधिक 4x चा तिसरा घात. आता हा प्रश्न पाहिला तर हा याची जी कोटी आहे ती उतरत्या क्रमाने नाही, आपण याला काय करतो उतरत्या क्रमाने लिहू, म्हणजे ती सर्वात मोठी कोटी आहे ती पहिले लिहिता. 4 एक्सच्या डोक्यावर 3 हे सर्वात मोठं पद आहे, त्याच्यानंतर 2 एक्सच्या डोक्यावर 2 आणि नंतर 3x. मग आता हे प्रमाणात आल्याच्या नंतर आपण काय करायचं, याला भागाकार देऊ शकतो. एक्स भागिले एक्स वजा 4. आता हे भागाकार द्यायचा आपल्याला. 4 एक्सचा घन अधिक 2 एक्सचा वर्ग अधिक 3 एक्स एक्स वजा 4. बरोबर आहे का प्रश्न? चला आता मी तुम्हाला काय सांगितलं, इथलचं पहिलं पद घ्यायचं आणि इथलचं पहिलं पद, हे की नाही? इथलचं पहिलं पद आणि इकडचं पहिलं पद. इकडचं पहिलं पद आहे 4 एक्सच्या डोक्यावर 3, 4 एक्सच्या डोक्यावर 3 हा भागिले एक्स. 4 दशाला तसे एक्सच्या डोक्यावर 3, एक्सचा घात 3 आहे, त्याच्यामुळे एक्स किती झाले यायचं आपल्याला, किती झाले यायचं एक्स, एक्स तीनदा, एकदा दोनदा तीनदा आणि खाली एकदा. हे एक्स कटला, हे एक्स कटला, उरलं किती 4 आणि एक्स कितीदा उरले, एक्स गुणिले एक्स, म्हणजे आपल्याला 4 एक्सच्या डोक्यावर 2, 4 एक्सचा वर्ग आपल्याला लिहावं लागणार. आता हे 4 एक्सचा वर्ग जे आलेला आहे ते आपला भागाकार आलेला आहे, भागाकाराच्या ठिकाणी लिहायचं 4 एक्सचा वर्ग. तर 4 एक्सचा वर्ग आपण लिहिलेला आहे. आता मग आता आपल्याला पुढची स्टेप काय करायची आहे, पुढची स्टेप आपल्याला करायची आहे, हे 4 एक्सचा वर्ग जसा तसा लिहायचा, 4 एक्सचा वर्ग, आणि हे जे आपल्याला ज्याच्यानं आपण भागाकार देतोय त्याच्यानं आपल्याला काय करायचं, भागाकार करायचा आहे. एक्स वजा 4, इथे 4, इथं काही नाही, इथं काही नाही म्हणजे 1 आहे, 4 गुणिले 1 4, इथे एकच्या डोक्यावर 2 आहे आणि इथं एकच्या डोक्यावर 1 आहे, 2 आणि 1 किती होतात, एकच्या डोक्यावर 3, 4 गुणिले 4 16 होतात आणि एकच्या डोक्यावरचे 2 जशाला. आता हे भाग जे पण आलेलं आहे ते आपल्याला इथं व्यवस्थित लिहायचं आहे. म्हणजे 4 एक्सच्या डोक्यावर 3 अधिक हे सॉरी हे जशा तसा इथं लिहायचं आहे, वजा 16 एक्सचा वर्ग. वजाबाकी करायची, वजाबाकी करताना चिन्ह बदलायचे, हे कटून गेलं 4 एक्स 4 एक्सचा घन 4 एक्सचा घन, 2 आणि 16 झाले 18 एक्सचा वर्ग अधिक 3 एक्स, 18 एक्सचा वर्ग अधिक 3 एक्स. ठीक आहे. आता काय करायचं पुढचं स्टेप, आपल्याला 18 एक्सचा वर्गला काय कशाने बघायचं, फक्त इथलचं पहिलं पद घ्यायचं आणि इथलचं पहिलं पद. 18 एक्सचा वर्ग छेद एक्स म्हणजे 18 गुणिले 18, सॉरी 18 गुणिले एक्स गुणिले एक्स, एक्सचा वर्ग आहे म्हणजे एक्स किती लिहायचा 2 वेळेस, खाली एक्स एकच वेळेस. हे एक्स कटला, हे एक्स कटला, उरले 18 गुणिले एक्स 18 एक्स. मग पुढची स्टेप आपण काय केली, हे 18 एक्स न आपल्याला एक्स वजा 4 ला गुणायचं. हे 18 एक्स जे आलं आपलं उत्तर ते आपण इथं लिहू 18 एक्स. 18 एक्स न आपल्याला ह्या जे आपण भागाकार करतो ज्याला त्याच्यानं आपण गुणायचं. चला आता आपण याचा गुणाकार करू. 18 गुणिले इथं काही नाही म्हणजे 1 असते. 18 एक्स गुणिले एक्स एक्स वर्ग, 18 चोम 72. ठीक आहे, हा एक्स जशाला तसा. मग आपण याचं केलं. ठीक आहे, हे जे आहे ते इथे डायरेक्ट लिहून टाकायचं. 18 एक्सचा वर्ग वजा 72 एक्स मायनस होते प्लस, हे 18 एक्सचा वर्ग 18 एक्सचा वर्ग कटून गेलं, 3 आणि 72 होतात 75, 75 एक्स. ठीक आहे, आता काय करायचं आपल्याला, <clears throat> पहा इथं डोक्यावर एक आहे, इथं पण डोक्यावर एक आहे, अजून आपल्याला पुढची स्टेप पण करायची आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला हे 75 एक्सला आपण कशाने भागवू, आपण एक्सनं, एक्स एक्स कटला, उरले 75, 75 ने या संख्येला गुणायचं म्हणजे 75 गुणिले एक्स वजा 4, 75 गुणिले एक्स 75 एक्स, 75 गुणिले 4 किती येणार आपल्याला 300. आता आपल्याला काय करायचं ते इथे लिहून टाकायचं आणि भागाकार किती आला 75, 75 आपल्याला इथे लिहून टाकावं लागेल आणि 75 एक्स वजा 300 इथे लिहायचे. वजाबाकी करताना आपल्याला वजाबाकीचं चिन्ह लिहायचं, वजाबाकीचा अधिक होते. हे 75 एक्स 75 एक्स कटून गेले, हे 300 आपल्याला मायनसचे ते झाले आपले प्लसचे. उत्तर लिहिताना आपल्याला भागाकार आणि बाकी लिहायचं. भागाकार वरची आलेली आहे 4 एक्सचा वर्ग अधिक 18 एक्स अधिक 75 आणि बाकी जी आली आपल्याला लिहून घ्या. चला आपला पुढचा प्रश्न आहे 2 एमचा घन. हे आपण सगळे लिहून घेऊ पहिले, आहे की नाही? याला याच्यानं बघायचं, 3 सर्वात मोठा घात आहे, त्याच्यानंतर 2 आहे, त्याच्यानंतर 1 आहे, त्याच्यानंतर ही संख्या आहे, म्हणजे एकदम उतरत्या क्रमाने घात आहे आपले. 2 एमचा तिसरा अधिक एम वर्ग अधिक एम अधिक 9, भागाकार द्यायचा त्याला एम 2 एम वजा 1 न भागाकार करायचा. आता आपण काय करू, हे इथलचं पहिलं पद आणि इथलचं पहिलं पद त्या दोघांचा भागाकार करू. 2 एमचा घन अधिक 2 एम, 2 एमचा घन म्हणजे 2 आपल्याला एम किती झाले यायचे, एम गुणिले एम गुणिले एम, 2च्या डोक्यावर 3 आहे म्हणजे एम आपल्याला किती झाले यायचं आहे 3दा, एमचा घन आहे म्हणजे, आणि हे 2 एम जशाला तसे, हे 2 कटले, हे 2 कटले, एक एम कटला, एम कटला, 2 एम उरले म्हणजे एमचा वर्ग, एमच्या डोक्यावर 2 लिहायचे, एमचा वर्ग, एमचा वर्ग जे आला ते आपला भागाकार वरील लिहायचा.
तस.
2 एमच्या डोक्यावर 3 जशाला तसं लिहिलं, सॉरी. याच्यानंतरची स्टेप काय करायची, आपल्याला जे उत्तराला भागाकार लिहिलं त्याच्यानं आपल्याला या 2 एम वजा 1 ला गुणाकार करायचा.
यम न यम लागून यमचा यम वर्गाने यम लागून इथं 2 आणि 1 3 होतात आणि इथे हे 2 ला जशा तसे वजाला वजा 1 यमचा वर्ग 1 लिहायची गरज नसते. आता हे जशाला तसं आपल्याला इथं लिहायचं वजा यम वर्ग, वजाबाकी केली आहे, वजाचं होते अधिक, हे वजा होते, हे कटून गेलं. ठीक आहे, यम वर्ग यम वर्ग, हे 2 यमचा वर्ग. बाकीच्या गोष्टी आपल्याला जशाला तशा लिहायच्या. नंतर काय करायचं, हे इथलचं जे पद आहे, इथलचं पद आणि इथलचं पद दोघांचा भागाकार करायचा. जे 2 यमच्या डोक्यावर 2 भागिले 2 यम, 2 यमच्या डोक्यावर 2 म्हणजे यम गुणिले यम, यमच्या डोक्यावर 2 आहे म्हणजे यम 2 दा लिहायचं आणि इथं 2 यम, हे 2 कटले, हे 2 कटले, यम कटलं, यम कटलं, फक्त इथं काय उरलं यम. हे जे यम आलेलं आहे ते आपल्याला इथं यम लिहायचं आहे. आता ह्या यम ना आपल्याला <clears throat> तिथे भागाकार द्यायला त्याला भागायचं, गुणाकार करायचा. नंतर याचा गुणाकार केला 2 यम गुणिले यम, यम वर्ग वजा यम गुणिले 1, आपलं 1 न कशाला पण गुणाकार करा ते जशाला तसं उत्तर येते. मग आपण काय करतो, वजाबाकी करतो. 2 यमच्या डोक्यावर अधिक वजा यम अधिक 9, सॉरी अधिक पुढचं काहीच नाही लिहायचं. ठीक आहे, हे उत्तर आलेलं आहे इथं लिहायला. आता हे मायनसचं करायचं प्लस, हे मायनस, हे प्लसचं झालं मायनस, हे कटून गेलं, यम आणि यम किती झाले 2 यम आणि बाकीच्या जशाला. आता आपण काय करू, हे मोडून घेतो. इथलच्या पहिल्या पदाला इथलच्या पहिल्या पदानं गुणलं, भागाकार केला, दोघांचा भागाकार केला, ऑटोमॅटिकली जशाला तसं एक कट केलं तर उत्तर काय ते, ज्या संख्येला त्या संख्येनं भागाकार दिला तर काय उत्तर येते आपल्याला, 1 उत्तर येते. आता ह्या 1 जे उत्तर आलेलं आहे ते वरील लिहायचं आणि ह्या 1 ने याला गुणायचं, 1 गुणिले 2 यम वजा 1, 1 न कोणाही संख्येला गुणलं किंवा भागलं तर ते जशाला तसं उत्तर येते. मग हे तुम्हाला जशाला तसं आपण असं लिहू शकतो, 1 न आपण बाकीच्याला गुणलं, चला ठीक आहे. मग हे जशाला तसं आपण इथं लिहिलं 2 यम अधिक सॉरी हा ठीक आहे वजा 1. मग काय करायचं आपल्याला, वजाबाकीचं चिन्ह लिहायचं, हे प्लसचं झालं मायनस, हे मायनसचं झालं प्लस, 2 यम 2 यम कट गेले, 9 मध्ये 1 मिळवला, हे 10 झाले 10. आता आपल्याला लिहायचा भागाकार भागाकार आला आपला यम वर्ग अधिक यम अधिक 1, बाकी आपल्याला इथं उरलेली आहे 10, बाकी बरोबर आपली 10 उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपण पहिले 4 प्रश्न ह्या <clears throat> व्हिडिओमध्ये केलेले आहेत. उरलेले 3 प्रश्न आपण पुन्हाच्या क्लासमध्ये करू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, आपल्या मित्रमंडळीपर्यंत पोहोचवा. <clears throat> Video पाहिल्याबद्दल धन्यवाद. बोलू.